नमस्कार, मी सुनीता एरणे, नागपूर शहर महिला अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. काल जो तुम्ही अ, मीडियाच्या माध्यमातून एका महिलांबद्दल जे दाखवण्यात जे दाखवलेलं आहे, तुम्ही न्यूज बनवलेली आहे, हे फार चुकीची न्यूज बनवलेली आहे. जी शिल्पा शाहीर आहे ही महाराष्ट्रीय संस्कृतीची लावणीची सुपरहिट म्हटलं तरी चालते. आणि तुम्हाला माहीत आहे, लावणी ही आपली महाराष्ट्राची आनबान शान आहे आणि अशा महिला आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. ती आपली एक पदाधिकारी आहे. नागपूर शहरला उपाध्यक्ष ही म्हणून तिची निवड झालेली आहे. आणि सर, आमचा जो काल कार्यक्रम होता, दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता. आज दिवाळी मिलन म्हणजे असं मिलनचा कार्यक्रम असते आणि काल आमचा एवढं सुंदर कार्यक्रम केला की आम्ही प्रत्येक महिलांनी त्याच्यामध्ये डान्स केलो, संगीत म्हटलं आणि लावणी ज्या महिलांकडनं जे गुण आहेत ते काल दाखवण्यात आलं. पण तिथं आमचं पूर्ण परिवार होतं. परिवाराच्या समोर काय आपण आपल्या कला दाखवू शकत नाही? हे काही चूक आहे? हे गलत आहे?